त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे. त्यांची बैठक झालेली असेल. भाजपाच्या नेत्यांनी त्यांची घोषणा का केली का हेही तपासावं लागेल, कारण हा राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्णय आहे. अजितदादा होते तोपर्यंतचा अजितदादा निर्णय घ्यायचे, पण त्यांचा हा पक्षाचे कार्यकर्ते निर्णय घेतील अशी घोषणा झालेली आहे. मला माहीत नाही, पण तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे. कोण अध्यक्ष होणार आणि कोण नाही.
नाही, त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे. त्यांची बैठक झाली असेल आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी त्याची घोषणा केली आहे का हेही तपासावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय, आमची अपेक्षा आहे की अजितदादा होते तोपर्यंत अजित पवारच घ्यायचे आणि अजित पवारांच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते त्याचा निर्णय ते घेतील आणि त्यामुळं अशी घोषणा झाली आहे किंवा काय याची मला माहीत नाही आणि त्यामुळं तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे, त्यांनीच ठरवायचं आहे काय कोण अध्यक्ष होणार आणि कोण नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.